नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत इतर मागास बहुजन कल्याण विभागाची जी भरती होणार आहे त्यामध्ये काही पदभरतीमध्ये चेंजेस करण्यात आलेले आहेत, जसं की नवीन सेवा प्रवेश नियम. तर सरकारचा काय GR आहे त्याबद्दल या व्हिडिओमध्ये बघूया आणि कोणती पदे असतील आणि पात्रता काय आहे, तर या अंतर्गत हे सर्व आपण अपडेट <coughs> बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यासाठी all in one recorded batch स्वरूपात करण्यात आलेली आहे. त्यामध्ये बघा की जो मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता जो रिजनिंग ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो कव्हर करून घेतला जाईल. यासाठी तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाईल. नोट्स ज्या आहेत त्या PDF स्वरूपामध्ये असतील आणि अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे. यासाठी 100+ टेस्ट तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002 किंवा जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. यासाठी जी फीज असेल ती 999 रुपये असेल आणि 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असेल. आणि जर फक्त तुम्हाला टेस्टचा स्टडी करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला टेस्ट 95 सब्जेक्ट वाईज टेस्ट मिळतील आणि 5 फुल लेंथ टेस्ट प्रोव्हाइड केल्या जातात. तर यासाठी सुद्धा याच नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि जे ॲप आहे आपलं ते डाउनलोड करायचं आहे. तर आपण जे अपडेट आहे त्याबद्दल बघूया की जे इतर मागास बहुजन कल्याण विभाग, ओके, तर यामध्ये मादाम कामा मार्ग हुतात्मा म्हणजे मंत्रालयाअंतर्गत हे गॅझेट आलेलं आहे. तर आता बघा, जे सहाय्यक संचालक किंवा संशोधन अधिकारी किंवा प्रकल्प अधिकारी म्हणजे त्यालाच प्रकल्प अधिकारी सुद्धा म्हटलं जातं. क्लास 1ची जी पोस्ट आहे त्यासाठी काय आहे की तुमचं एकदा जेव्हा पण तुम्ही पदावरती तुमची नियुक्ती होते त्यानंतर तुम्हाला 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुम्ही प्रमोशन बेस या पदावरती पात्र असणार आहात. परंतु जो पार्ट आहे <coughs> आपल्यासाठी महत्त्वाचा, इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब जे राजपत्रित पद असणार आहे, तर यासाठी पदभरती आता लवकरच होईल. तर मग हे जे राजपत्रित पद आहे त्यासाठी आधी सेवा प्रवेश नियम वेगळे होते की जसं तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे आणि समाज कल्याणाची डिग्री लागत होती, जसं की MSWची. पण आता काय करण्यात आलेलं आहे की तिथे चेंजेस करण्यात आलेलं. तर आपल्यासाठी जो इम्पॉर्टंट पार्ट आहे 6 नंबरचा, इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या पदावरील नियुक्ती. यासाठी काय आहे की वयोमर्यादाचा जो आहे ओपनसाठी 38 पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि कास्टसाठी 43 पर्यंत फॉर्म भरू शकतो. ओके, तर आता किमान शैक्षणिक अर्हता जी आहे ती चेंज करण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवार पदवी धारण करणारा असावा, म्हणजे तुमच्याकडे फक्त एक डिग्री असणं गरजेचं आहे. जर पदोन्नतीच्या मार्गाने पात्र अधिकारी उपलब्ध होत नसेल तर सामान्य प्रशासन विभागाने वेळोवेळी विहित केलेल्या प्रतिनियुक्तीच्या धोरणाच्या अटी व शर्तीनुसार योग्य व्यक्तीची प्रतिनियुक्तीद्वारे नियुक्ती करण्यात <coughs> येईल. म्हणजे या आधीपर्यंत काय होत होतं की तुम्हाला समाज कल्याणची डिग्री पण लागत होती, परंतु आता जे पण BA, BCom, BSc किंवा कोणतंही ग्रॅज्युएशन तुमच्याकडे असेल, YCMOU मधून जरी असेल तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. तर यासाठी किमान जो शैक्षणिक एजचा जो क्रायटेरिया आहे तो तर सेमच आहे, फक्त याच्यामध्ये चेंजेस काय आहेत तर आता एनी ग्रॅज्युएट इथे डिग्री सांगितलेली आहे. तर इतर मागास बहुजन विभागाची क्लास 2ची जेव्हा गॅझेटेड त्या पदाची जेव्हा पण पदभरती येईल त्यामध्ये एनी ग्रॅज्युएट त्यांनी या नवीन सेवा प्रवेश नियमामध्ये तसं नमूद केलेलं आहे, तर त्याद्वारेच आपल्याला <coughs> पदभरती ही बघायला मिळणार आहे. तर या अंतर्गत ही जी एक्झाम होती लास्ट इयर ही MPSC कडे कंडक्ट करण्यात आलेली, तर याद्वारेच कदाचित ही यावर्षी सुद्धा MPSC कडेच देण्यात येईल, त्यामुळे याद्वारेच ही पदभरती घेण्यात येईल. तर याचेच अपडेट तुम्हाला जाणून घ्यायचे असतील आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करून जावा आणि धन्यवाद. Thank you.